हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे सॅटर्डे आणि सॅटर्डे म्हटलं ना की मला जरा कामांना लेटच होतो, कारण यांना सुट्टी असते, तुम्हाला तर माहीतच आहे. मग त्यामुळे ना बऱ्याचशा कामांना माझा उशीरच होत असतो. तर तरी पण आहे ना मी सकाळी लवकरच उठले होते आणि लवकर उठून ना तूप बनवून घेतलं. काल तर काय तूप बनवायला जमलंच नाही, बाळांनी ना तूप बनवूनच दिलं नाही. मग म्हटलं सकाळीच उठून लवकर तूप बनवून घेतलं आणि मशीन पण आत्ताच लावली आहे. बाकीचे कामं सगळे आवरले, ते दुपारी जेवण बनवायचे. असं बऱ्याच दिवसापासून चाललेलं की अंडा करी बनवायची म्हणून, तर मग म्हटलं आज बनवूनच टाकते. तर उद्या गुढीपाडवा आहे, मग गुढीपाडव्याची पण तयारी करायची आणि आज सगळी साफसफाई करायची, म्हणजे हॉलमध्ये वगैरे सगळं cleaning करायचे, जे काही टेबल वगैरे सगळं ते काय पुसून वगैरे घेईल आजच. मग कसं उद्या टाईम नाही भेटणार, सकाळी उठून मग गडबडच असते सगळी. आणि उद्या त्यात संडे, संडे म्हटल्यावरती सगळ्यांना सुट्टी असते, सगळे घरी, मग तर काही जमतच नाही. त्यामुळं मग म्हटलं ना आता आवरून घेते. तर पहिले आता जेवण बनवून घेते. अंडे तर उकडून ठेवलेले आहेत, मग फक्त भात वगैरे बनवायचा आहे आणि चपात्या तर आहेत सकाळी टिफिनला बनवलेल्या. आणि हा सकाळचा व्हिडिओ आहे तूप बनवायचा. तर तूप आहे ना मी आधी सगळं कडवून घेत होते आता, तर त्यासाठी ना एवढं असं तूप निघालं होतं. हे सगळं जे व्हाईट जो फेस दिसतोय ना तर तो सगळा जाईल आणि त्यानंतर मग जे क्लिअर होईल ना तर ते सगळं तूप राहणार. तर मी अर्धा किलोच्या थोडंसं कमी असं तूप निघालं होतं आणि खूप छान होतं तूप दरवेळेसच. तर मग आहे ना जर तुम्हाला याचा फुल व्हिडिओ पाहायचा असेल ना तर आपल्या चॅनलवरती आहे, तर तो पण तुम्ही नक्की जाऊन बघा. सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि दुपारी स्वयंपाकामध्ये मग अंडा करीच केली होती. तो स्वयंपाक वगैरे आवरून घेतला सगळा आणि मग त्यानंतर आहे ना सगळी घराची साफसफाई करायला घेतली. तर मग पहिले आहे ना हॉल म्हटलं क्लिअर करून घ्यावं, तर हॉलचं सगळं झाडून वगैरे घेतलं, सगळं काही जाळ्या वगैरे झालेलं तर सगळं ते काढून घेतलं. आणि ना इकडे तोपर्यंत शर्विल आणि शौर्य खेळतच होते खाली, दोघं काही झोपले नव्हते, मग ते दोघं जण खेळतच होते. तर मग म्हटलं ना की पटापट आवरून घ्यावं. आणि आता कसं लहानपणी काय वाटायचं नाही, नाही का, सण असला की फक्त खेळणं वगैरे, पण आत्ता समजतं की सणसूद असलं की मग कसं झाडून पुसून किंवा सगळं घर आवरणं हे त्यावेळेस काय करायची गरज नाही पडायची. त्यामुळे ना मग इकडे काय केलं मी सगळं डोअर वगैरे क्लीन करून घेतलं सगळं काढून आणि जे काय तोरण वगैरे होते ना तर ते पण धुवायसाठी काढून घेतलं सगळं आधी. आणि मग आहे ना सोफा वगैरे पण क्लीन करून घेतला. सोफ्याच्या मागची बाजू ती कशी रेग्युलर झाडण्यात येत नाही ना, मग त्यामुळं ती पण आहे ना सगळं काही क्लीन करून घेतलं. आणि ही दोन पिल्लं बघा कशी मागं मागं करत होते. माझं काम वाढवायचं काम फक्त या दोघांचंच असतं आणि ना खूप जास्त वैताग देत होते दोघं पण. मी जिथं जिथं जाईल तिथं तिथं चाललंच होतं आणि झाडून कचरा वगैरे होता तर त्यामुळे त्यांना ना बाजूलाच ठेवत होते, पण ते काय ऐकतच नव्हते. हा शर्विल बघा कसं वाकून बघतो, तो तर अजिबात ऐकत नाही, खूप मस्ती लागते त्याला. त्यानंतर मग ना हे सगळं काही क्लीन करून घेतलं मी.
या दोघांची मस्ती बघा, कशी मस्ती घालतात ते. मी इकडे ना झाडून वगैरे घेत होते, तर तोपर्यंत या दोघांची मस्ती बघा. शौर्य ना इतका आगाव झालाय ना, तो ऐकतच नाही. आता शर्विलला तर खूप मारतो. हे बघा कसं ढकलून देतोय त्याला, अजिबात ऐकत नाही शौर्य. आणि शर्विल पण तसंच आहे, तो पण काय त्याला मारल्याशिवाय सोडत नाही. दोघांचे पण तसेच भांडणं वगैरे चालू असतात दिवसभर, असं तेच चालू असतं त्या दोघांचं फक्त. त्यानंतर ना इकडे मी काय केलं, कपाट वगैरे सगळं क्लीन करत होती, TV वगैरे सगळं पुसून घेतलं. तर माझा TV ना कंटिन्यूच ऑन असतो, तो काही बंद होतच नाही कधी दिवसभरात, कारण ना ही पोरं नुसतेच TV बघत बसले असेल. जर TV चालू नाही करून दिलं ना तर मग घरातले भांडे जागेवर ठेवत नाहीत, कपाटं वगैरे सगळं काही नाही इकडचं तिकडं करत असतात. त्यामुळे ना मी त्यांना TVवरती गाणे लावून देत असते, ते छान खेळतात खेळतात आणि मग ते एका जागेवरती बसून तरी असतात. त्यांना खेळणी वगैरे काढून द्यायची आणि त्या दोन गाड्या त्यांच्या त्याच्यातच त्यांचा दिवसभर जातो. त्यामुळे मला असं त्यांना काही बाकीचं तर काय लक्ष द्यावं लागत नाही. पण TV जर नसेल ना एखाद दिवशी लाईट वगैरे गेलेली असेल ना तर मग त्या दिवशी खूप त्रास होतो. आणि इकडे बघा मी या गाद्या वगैरे काढल्यात ना तर शर्विल बघा किती त्रास देतो. नंतर ना मग मी इकडे ना बेडरूमचं क्लिनिंग करायला घेतलं. जे बेडचं होतं ना, बेडच्या वरचे जे ड्रॉवर वगैरे आहेत तर ते पण वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर ड्रेसिंग टेबल वगैरे ते पण सगळं, ते तर आधीच केलं होतं क्लीन ना 2 दिवसापूर्वी, तर मग त्यामुळे त्याला काही जास्त करायची गरज नाही पडली. तर ते वरच्या वरतीच सगळं पुसून वगैरे घेतलं, खिडकी वगैरे पुसून घेतली. अशा प्रकारे ना मग क्लीन वगैरे करून घेतलं सगळं.
तर आता जेवण वगैरे सगळं झालं आहे आणि 9:30-10 झाले ते. तर ना आता जेवण वगैरे सगळं झालं आहे आणि ना इकडे बघा शरू काय करतोय तू? शरू इकडे बघ काय करतोय? केस करतोय, अशी करतोय केस. हां, हाय करा. जेवले का विचार सगळ्यांना, जेवले का बोल, जेवले का? खाऊ खाल्ला का सगळ्यांनी? असं असं नाचून दाखवते असं. अयू अयू अयू. तर ना मग दुपारी सगळं काही आवरण्यातच ना बराच वेळ गेला, कारण फर्निचर वगैरे बेडरूमचं आणि हॉलचं वगैरे सगळं काही आवरून घेतलं. फर्निचर वगैरे क्लीन करायला जरा वेळ लागला ना, मग त्यामुळे ना त्यानंतर काही फारसं काही शूट केलंच नाही. दुपारी अंडाकरी केली होती, तर मग ते ना जेवण वगैरे जरा लेटच झालं, तर त्यामुळे ना संध्याकाळची काही जास्त भूक लागलेली नव्हती. तर मग ना खिचडी भातच केला सिम्पल संध्याकाळी. खिचडी भात आणि लोणचं पापड वगैरे तळलं होतं. तर मग जेवण वगैरे पण करून झालं आहे. आणि ना काय काय बोल, गाणं बोलून दाखव चल. असं ए तुझी ती हे कुठे पिपाणी, कुठे तुझी पिपाणी कुठे? ते ते वाजवायचं कुठे? पॉम पॉम वाजवायचं कुठे? पॉम पॉम कुठे? पण आता हे काय याची मस्ती चालू आहे. शौर्य बाहेर आहे आणि हा इकडे ना कपाट उघडून चाललं होतं याचं मस्ती करायचं काम, तर त्याला ना जवळ घेतलं, नाहीतर मग त्याने अजून ना कपाटातली परत कपडे सगळे खाली घेतले असते. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.